शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. महिरवणीच्या साईरामला राज्यस्तरीय कराटेसाठी विद्यालयाकडून शुभेच्छांचा वर्षाव. सविस्तर वृत्तांत. महाराष्ट्र शासन क्रीडा संचालनालयातर्फे 20 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर जिल्हा क्रीडा संकुल, बारामती, पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेसाठी महिरवणी येथील मातोश्री गीताबाई देवराम पाटील माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी कुमार साईराम ज्ञानेश्वर व्यवहारे याची निवड झाल्याबद्दल विद्यालयाच्या वतीने त्याला राष्ट्रीय स्तरासाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक भदाने यांनी साईरामचा शाल, श्रीफळ व पुस्तक भेट देऊन विशेष सत्कार केला. यावेळी बोलताना मुख्याध्यापक भदाने यांनी सांगितले की साईरामने राज्यस्तरावर विद्यालयाचे नाव उंचवावे आणि पुढे राष्ट्रीय पातळी जिल्हा व राज्याचा मान वाढवावा, अशा सदिच्छा त्यांनी व्यक्त करत त्याचे मार्गदर्शक व विद्यालयाचे उपशिक्षक बाळासाहेब सोनवणे सर यांचेही अभिनंदन करत त्यांनाही शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास ज्येष्ठ शिक्षक संजय पवार, समाधान शेवाळे, देवेंद्र देवरे, संजय गायकवाड, सुरेखा भामरे, दीपाली वाडिले, अश्विनी चौरे, अतुल कुलथे, दिलीप खांडबहाले, विलास येवले आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व शिक्षकांनी साईरामला आगामी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. 19 नोव्हेंबर रोजी कुमार साईराम आणि त्याचे मार्गदर्शक बाळासाहेब सोनवणे सर राज्यस्तरीय स्पर्धेसाठी विद्यालयातून उत्साहात रवाना झाले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.